गोव्यात प्रसिद्ध रम, डोंगरात सप्तकोटेश्वर विहंगम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत व मराठ्यांचे सेनानी जेथे जेथे पोहोचले तेथे तेथे त्यांनी पाऊलखुणा निर्माण करून ठेवल्या. ते आजही मराठी माणसाला प्रेरणा देतात. फक्त मराठी माणूस तेथपर्यंत तरी पोहोचायला हवा. उत्तरेत पानिपत ते दक्षिणेला तंजावर जिंजी, पश्चिमेस गोवा ते पूर्वेला बंगालपर्यंत मराठी फौजा उधळल्या. त्याला कारण शिवरायांनी प्रत्येक ठिकाणी माणसे पेरली होती. त्याने मराठी फौजांना बळ मिळत गेले. आज राजकारण्यांनी मराठी सारस्वताचा चिखल करून ठेवला आहे. चॅनलवाले पत्रकार यांनी तर कराड हगवणेंच्या पुढे मराठी माणूस महाराष्ट्र नाही असेच वातावरण निर्माण केले आहे. प्रत्येकजण गोव्याला जाऊन रम ढोसत जीवाचा गोवा करून येतो. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवराय गोव्यातील नार्वे नामक ओसाड डोंगराळ व समुद्राने वेढलेल्या भागामध्ये पोहोचले, जेथे कामाशिवाय गोमांतकीय कधीच जात नाही. पोर्तुगीजांनी सप्तकोटेश्वर मंदिराचा विध्वंस केला होता. कदम वंशजांचे आराध्य दैवत सप्तकोटेश्वर, त्या मंदिराचा राजांनी जीर्णोद्धार केला. मंदिर व्यवस्थापनास दिवाबत्तीची सोय व्हावी म्हणून जमीन दिली. प्रत्येक मराठीने तेथे गेलेच पाहिजे. महाराष्ट्रापुरतेच मराठी सारस्वत मर्यादित नाही. चंद्र सूर्य जेथपर्यंत प्रकाश देतात तेथपर्यंत मराठी सारस्वतांनी झेप घेतली आहे. लता दिदी, बाळासाहेब ठाकरे, सावरकर, माधुरी दीक्षित, सचिन तेंडुलकर, भीमसेन जोशी, पु ल देशपांडे यांनी हे क्षितिज कधीच पार केले. खासदार संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे पाऊल खुणा पाहण्यासाठी प्रत्येकाने जायला हवे. राजे तेथे का गेले होते? राजांनी राजवाडे महाल बांधले नाही, पण शत्रूच्या उरात धडकी भरेल असे 300च्या आसपास किल्ले उभे केले. नंतर हिंदवी स्वराज्य जन्माला घातले. आमचे आमदार गुवाहाटीला हॉटेलच्या खिडकीतून झाडी डोंगर पाहत होते. गोव्याला जाऊन सुद्धा हॉटेलातच उघडे नागडे होऊन टेबलवर नाचत होते. त्यांनी जीवाचा गोवा केला, पण गोव्याचा जीव पाहण्यात कमी पडले. राजकारण्यांना सत्तेचा मलिदा हवा आहे. राजेसुद्धा सत्तेपुरतेच हवे आहेत. गोव्यात समुद्रकिनारा लोकांना माहीत आहे, रम माहीत आहे, पर्वतराजीत दडलेला विहंगम श्री सप्तकोटेश्वर माहीत नाही. खासदार राऊत जातात, तेथील खजिना उघडा करतात. सप्तकोटेश्वराचा दरवाजा असाच कायम उघडा राहायला हवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.